दरवर्षी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तमाशाच्या सुपाऱ्या ठरवण्यासाठी अनेक दर्दी लोकांची गर्दी जमते, परंतु यंदाही दुष्काळ सदृश परिस्थिती व नोटाबंदीचा जबर फटका विट्यातील तमाशा फडचालकांना बसू लागला आहे. ठराविक सुपाऱ्या वगळता अनेक फडचालकांना अजून सुपारीच मिळत नसल्याने कलाकारांवर बेकारीची कुऱ्हाड कोसळली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांचा हा स्पेशल रिपोर्ट. तमाशा म्हणजे महाराष्ट्राची लोककला. विशेषतः ग्रामीण भागातून तमाशा आवडीने पाहिला जातो. गावागावात यात्रा जत्रांमध्ये तमाशाचे कार्यक्रम आयोजित केले जातात, परंतु यावर्षी महागाईच्या जमान्यात कला जिवंत ठेवण्यासाठी कलाकारांची मोठी धडपड सुरू आहे.
मी आता एफ वाय बी ए शिकत आहे. शिकत शिकत ह्या कलेत आजी आजोबांचा वारसा चालवण्यासाठी आम्ही या कलेत उतरलेलो आहे. आणि आजी आजोबांचा वारसा प पहिल्यापासून चालवण्यासाठी चाळीस ते पन्नास वर्ष झाली आजी आजोबांचा हा व्यवसाय चालू आहे. आणि त्यां ते आता थकल्यामुळे आम्हाला हा वारसा पुढं चालवण्यासाठी आम्ही या कलेत उतरलेलो आहे.
विट्यात दरवर्षी पंचवीस ते तीस तमाशांचे फड लागलेले असतात, परंतु यावर्षी नोटाबंदीमुळे फडचालकांना भांडवल उपलब्ध झाले नाही.
नारायणगाव, काळज, विटा या तीन केंद्रापैकी विटा हे केंद्र नावाजलेलं केंद्र असून हे तीन जिल्ह्याच्या मध्य ठिकाणी येतं. या ठिकाणी कमीत कमी पंचवीस ते तीस तमाशाचे फळं उपलब्ध होतात. गेले चार पाच वर्ष सतत पडणाऱ्या दुष्काळामुळं होत असलेलं तमाशा मालकांचं हाल व ह्या वर्षी नोटबंदी, डिसेंबर महिना अखेर नोटबंदी झाल्यामुळं तमाशाला भांडवल उपलब्ध झालेच नाही. शासनानं काहीतरी ह्याचा विचार करावा व परत ह्या तमाशाला पुनर्जीवन मिळावं ही आमची इच्छा व अपेक्षा आहे.
यावर्षी तमाशा कलावंतांना पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सुपाऱ्यांची अपेक्षा होती, परंतु त्यांचा भ्रमनिरास झाला आहे.
आता पंधरा दिवस झाला आम्ही इथं राहिलेलो आहे. पण आता काय करायचं की सुपाऱ्या कमी दरात भेटत्यात आणि नाराजीपणा आमचा आला आणि कमीत कमी आता दहा बारा दिवस झाले इथं येऊन कार्यक्रमाला आता एकही सुपारी आम्हाला लागली नाही.
कर्जाने पैसे काढून कलाकारांना ॲडव्हान्स द्यावा लागतो. जसे अपेक्षित आहे तसे उत्पन्न यातून मिळत नाही.
वीस वीस टक्क्यानं लोकांचं दहा दहा लाख, पंधरा पंधरा लाख व्याजानं उचलायचं, या धंद्यात घालायचं. पण म्हणावा असा ह्या धंद्याला आत्ताचे प्रेक्षक किंवा हे रिस्पॉन्स देत नाहीत. काही गावं दहाच हजार घ्या, वीसच हजार घ्या, पंचवीसच हजार घ्या, याच्यापेक्षा या केंद्रावर दर वाढला जात नाही.
गेल्या दहा वीस दिवसांपासून उभ्या असलेल्या या फळचालकांना रोजचा दिवस ढकलावा लागत आहे. मिळणाऱ्या वीस ते बावीस हजारांच्या सुपारीतून गाडी खर्चही भागत नाही. तरी शासनाने या लोकांकडे गंभीरतेने बघणे गरजेचे आहे. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.